नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचे आमदार फुटणार का याच्यावरती अनेक तर्कवितर्क गेल्या काही दिवसांपासून लढवले जात आहेत. मुळात एकनाथ शिंदे यांचा गट फुटून कशा पद्धतीनं शिवसेनेतून बाहेर पडला आणि त्यांनी शिवसेना या पक्षावरती कब्जा केला हे सर्वांना माहिती आहे. त्याच्यानंतर त्यांच्यावरती अनेक गद्दारकीचे, चाळीस खोक्यांचे वगैरे त्यांच्यावरती आरोप झाले, परंतु पुढं पुढं हा विषय सुप्रीम कोर्टामध्ये गेला आणि सर्व परिस्थिती त्या ठिकाणी स्टॉप झाली. परंतु मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचासुद्धा पडता काळ चालू झालेला आहे का, अशा पद्धतीची चर्चा सध्या राजकीय गोटामध्ये सुरू आहे. एकनाथ शिंदे यांचे काही आमदार भारतीय जनता पार्टीच्या संपर्कात आहेत का, देवेंद्र फडणवीस यांच्या संपर्कात आहेत का, याच्यावरती सुद्धा अनेक वेळा खूप कुजबूज होते. परंतु मित्रांनो, माहिती आहे का, राजकारणामध्ये कुजबुजीला फार महत्त्व नसतं. राजकारणामध्ये फॅक्टला महत्त्व दिलं जातं. जर तरच्या भाषेमध्ये तिथं काही त्याच्यामध्ये किंमत नसते. हां, जर तरची भाषा न्यूज चॅनलपुरती मर्यादित आहे. परंतु एकनाथ शिंदे यांच्या छप्पन आमदारांपैकी काही आमदार असे आहेत की ते कधीही एकनाथ शिंदेंचे होऊ शकत नाहीत. कोणत्याही क्षणाला ते उचल बांगडी ते टांग हाणू शकतात, कोणत्याही क्षणाला ते पक्षातून बाहेर पडू शकतात. अशी काही मंडळी त्यांच्या पक्षामध्ये आहेतच. त्याच्यामधील पहिले म्हणजे श्रीयुत निलेश नारायणराव राणे. अहो, राणे साहेबांचे सुपुत्र आहेत ते. भारतीय जनता पार्टीमध्ये नितेश राणे आहेत, एकनाथ नारायण राणे आहेत. हे असताना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या पक्षाच्या तिकिटावरती त्यांनी निवडणूक लढवली, आमदार झाले. परंतु उद्या जर एकनाथ शिंदे भाजपपासून दूर निघायला चालू झाले, भाजपपासूनची त्यांची जर जवळीक बंद झाली, दुरावा वाढला, तर कोणत्याही क्षणी ज्यावेळेस सत्तेचा प्रश्न निर्माण होईल त्याच वेळेस टांग हाणून नितेश राणे एकनाथ शिंदेंना गुडबाय करतील. त्यानंतरचं दुसरं नाव श्रीयुत रावसाहेब दानवे पाटलांच्या कन्या, कन्नड सोयगाव मतदारसंघाच्या आमदार माननीय श्री संजना जाधव, भारतीय जनता पार्टीचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष, या देशाचे दोन दोन तीन तीन वेळाचे माजी मंत्री राहिलेले, खासदार राहिलेले, जालन्याचे पाच टर्मचे खासदार असलेले रावसाहेब दानवेंच्या कन्या ह्या एकनाथ शिंदेंच्या आदेशावरती चालतील का? नक्कीच आमदारकीसाठी काही टेक्निकल विषय होता. युतीमध्ये सर्वच जागा ह्या भाजपला सोडणे अशक्य असल्यामुळं काही ठिकाणी भाजपमधली मंडळी एकनाथ शिंदेच्या गटामध्ये आल्या, एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये आल्या आणि त्यांनी निवडणूक लढवली. पण ज्यावेळेस प्रश्न भारतीय जनता पार्टीच्या सत्तेचा उद्भवतो, प्रश्न ज्यावेळेस पक्षाचा उद्भवतो, त्या क्षणाला ही मंडळी नक्कीच भाजपचा आदेश मानून एकनाथ शिंदेपासून नक्कीच काडीमोड घेतील, बिमोड घेतील, हे लिहून ठेवा. त्यानंतर मित्रांनो, नगरचा जिल्ह्यामधील संगमनेरचे आमदार अमोल खताळ. मित्रांनो, नगर जिल्ह्यामधील नव्हे तर महाराष्ट्रामधील सर्वात प्रथम कारखाना कोणी काढला तर तो माननीय श्री विखे पाटलांनी काढला. त्या विखे पाटलांच्या आदेशानं त्यांच्या ताकदीवर बाळासाहेब विखे बाळासाहेब विखे थोरातांना टक्कर द्यायची म्हणून त्यांनी हा मोहरा मैदानात उतरवला खताळ यांना आणि निवडून आणला. त्यावेळेस तिथंसुद्धा टेक्निकल प्रॉब्लेम होता म्हणूनच ते शिंदे गटातून आले. परंतु ज्यावेळेस प्रश्न सत्याचा निर्माण होईल, ज्यावेळेस भाजपसोबतची युती एकनाथ शिंदेची तुटेल, त्या क्षणाला ते सुद्धा बाहेर कोणत्याही क्षणाला जाऊ शकतात. तो प्रश्न नव्हे तर कधीही भाजपला वाटलं की शिंदेंचं पंख छाटायचे आहेत, त्या क्षणाला ते कधीही पक्षाच्या विरोधामध्ये मैदानात उतरू शकतात. असे अनेक मंडळी आहेत. उदय सामंत नक्कीच बाहेरून दाखवलं जात असेल की आम्ही किती आमचं सख्य आहे, आमचे किती संबंध चांगले आहेत, परंतु तसं काही नसतं. जे अजित पवारांच्या नेतृत्वाखाली राजकारण केलं तेच आता एकनाथ शिंदेसोबत करतायत. एकनाथ शिंदेपेक्षाही मोठं प्रस्थ सामंतांचं होतं, ते मग कसं एकनाथ शिंदेचं नेतृत्व मान्य करतील? त्याचबरोबर जे आमदार सध्या मारामारी करतायत, भांडकुदळी करतायत, ते संजय गायकवाड असतील किंवा वेगळे असतील, हे सत्तेसाठी एक समीकरण म्हणून आले होते. ज्या पद्धतीनं ठाकरे नेतृत्व करतात, ठाकरेंच्या नेतृत्वाखाली जो वारदास्त असतो तो एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली तितका टिकून राहिला असं नाही. सत्तेच्या मुलाम्याखाली ही राहिलेली मंडळी आहेत. कोणत्याही क्षणाला टांग मारून हे पळतील हे सांगता येत नाही. एकनाथ शिंदेसोबत आले ते उद्या कोणासोबतही जातील अशीच परिस्थिती आहे. त्यामुळं उद्या सुप्रीम कोर्टामध्ये जो प्रश्न आहे, सुप्रीम कोर्टामधील जो चिन्हाचा निकाल राखीव ठेवलेला आहे, तो निकाल त्याची तारीख पुढच्या ऑगस्टमध्ये आलेली आहे. तो निकाल लागला आणि बाय चान्स उद्धव ठाकरेंना जर पक्ष आणि चिन्ह मिळालं तर सगळं चलेजाव आंदोलन शिंदे गटातनं होणार आहे. आणि त्याचबरोबर राज आणि उद्धव युती हिचा पहिला ट्रेलर लॉन्च झालेला आहे. जसजसं पुढं पुढं मीटिंग होतील, आगे आगे देखो होता है क्या हा पिक्चर ज्यावेळेस लागेल त्यावेळेस कोलांटउड्या म्हणून टुन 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 मावशीसारखं हे माणसं पळत जातील, अशीच परिस्थिती आहे. तुम्हाला काय वाटतं, अजून कोण कोण आमदार पळून जाऊ शकतात, टांग मारू शकतात? या टांग मारणाऱ्या आमदारांचे तुम्ही कमेंट माध्यमातून आपणास उल्लेख द्या. धन्यवाद.